Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सातारा शहरातील निर्मला कॉन्व्हेंट शाळा प्रशासनावर कारवाईची भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. सातारा शहरातील निर्मल कॉन्व्हेंट या शाळेने त्यांच्या एका पालक व्हॉट्सअप ग्रुपवर आठवीमध्ये गेलेल्या विद्यार्थ्याची यादी तुकडीप्रमाणे जाहीर केली. ही यादी जाहीर करताना त्यांनी नाव आणि इतर माहितीबरोबरच जातीचा उल्लेख केलेला आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. शासकीय कारणांसाठी जातीची नोंद करण्यात येते आणि त्याप्रमाणे पुढील लाभ त्या विद्यार्थ्याला मिळतो. हे जरी मान्य असलं तरी कोणत्याही शाळेला कोणत्याही विद्यार्थ्याची जात जाहीर करण्याचा कोणताही अधिकार नाही. असे असतानाही सदर शाळेकडून ही चूक झालेली आहे. शाळेकडून यादी जाहीर होताना फक्त विद्यार्थ्याचे नाव आणि तुकडी व इतर माहिती जाहीर करायला हवी होती, परंतु त्यांनी जातीचा उल्लेख केल्यामुळे लहान वयापासूनच एकमेकांच्या जातीबद्दल आकस निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हिंदू धर्मातील अनेक जातींच्या पुढे धर्म न लिहिता नुसत्या जातीचा उल्लेख केलाय. काही जातींना हिंदू धर्मापासून तोडण्याचं हे षडयंत्र आहे का, याचाही खुलासा होणं आवश्यक आहे. वास्तविक पाहता शाळेच्या कोणत्याही दाखल्यावर जातीचा उल्लेख असायला नको आहे. शासकीय कामासाठी जेव्हा जातीची आवश्यकता असेल त्यावेळी फक्त जुन्या जात प्रमाणपत्रावरून जातीचे प्रमाणपत्र दिले जावे अशी आमची भावना आहे. आमची आपणास विनंती आहे की आपण या गोष्टीत लक्ष घालून सदर शाळेवर कारवाई करावी आणि सदर शाळेची मान्यता रद्द करावी, अशा मागणीचं निवेदन भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याक्षिणी नागराजन यांना दिलं. जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सदर शाळेवर कारवाई करण्याचे यावेळी आश्वासन दिले. Bureau report, Lokrashtra.